नांदेड महानगरपालिकेचे माजी नगरसेविका कालवश गंगाबाई नारायणराव कदम यांच्या स्मृती दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. यावेळी पूज्य भंते विनय बोधीप्रिय, ॲडव्होकेट NK Kadam, Nanded उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर, युवा नेते मंगेश कदम, आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते सुरेशदादा गायकवाड, बाळासाहेब देशमुख, शिवसेनेचे नेते गंगाधरराव बडुरे, शैलेश कदम, मनीष कदम, युवा नेते धम्मपाल कदम, विक्की गायकवाड यांच्यासह मंगेश कदम मित्रमंडळ व अनेक युवकांनी रक्तदान करून अभिवादन केले. पहा फक्त HRD news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
उभे आहेत.
झालं ना?
मी हॅलो, आयुष्यमान नरेंद्र खनसकर यांनी पूजेसाठी
तो हार तुम्ही चौघे मिळून आईच्या फोटोला टाका. सरलो तुम्ही सगळे बहीण भाऊ.
हॅलो.
हा, नंतर द्या दादा. साहेबाच्या हाताने द्या ना.
तुम्ही या ना.
ते पाण्याची बॉटल आहे.
बॉटल का?
सोनू, सोनू ये इथे, तू साहेबासोबत.
बंधू, सोनू इथे या. सोनून दिले ना?
दिले ना, हा. तुमच्या संगत बसलाय त्यांनी.
च्या मातोश्री गंगाबाई नारायण कदम, आज जे शिबिराचं त्यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, आमचे आयोजक कार्यक्रमाचे मंगेशभाऊ कदम, तसेच आमचे धम्मा कदम आणि आमची मंगेशरावचे वडील आमचे नारायणराव कदम, हा प्रोग्राम पुण्यतिथी निमित्ताने आमच्या मातोश्री माझ्यासोबत नगरसेविका होत्या आणि आज त्यांच्या पुण्यतिथी निमित्ताने हा शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला आहे. खूप चांगली गोष्ट आहे. त्यांच्या परिवाराचं कौतुक करावं तेवढं कमी आहे की आजचा कार्यक्रम पुण्यतिथी निमित्ताने तेरवी वगैरे न करता आज शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला. त्याच्याबद्दल हा, जीवनदान माणसाला भेटण्यासाठी आजच्या घडीला रक्ताची आवश्यकता आहे आणि जे रक्ताचा तुटवडा पडत आहे, त्या निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केले. बऱ्याच ठिकाणी रक्ताचे महाशिबिर, रक्तदान शिबिर आयोजित केले जातात आणि असाच एक कार्यक्रम मंगेशराव कदम यांनी त्यांच्या परिवाराने हा कार्यक्रम आयोजित केला. त्याच्याबद्दल विनम्र अभिवादन करतो मी.
स्मृतिशेष गंगाबाई नारायणराव कदम यांचा दुसरा स्मृती दिवस आज पुण्यानुमोदनच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी आयोजित केला आहे कदम परिवाराच्या वतीने. ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन केलं आहे या ठिकाणी आणि ही गोष्ट फार मोठी आहे. म्हणजे जीवदान देणे कोणाला आपण, हा काही शौक नाही आहे किंवा हे काही, काय म्हणू आपण त्याला की शो नाही की देखावा नाही.
एखाद्या मृत्यूशय्येवर असलेल्या माणसाला जर आपल्याकडून कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये जिवंत राहण्यासाठी जर आपलं काहीतरी योगदान मिळालं तर मग ती धन्यता आपणाला जीवितपर्यंत ते पुण्य प्रदान करणारी ठरते. म्हणजे हे एक फार मोठं पुण्य आहे. म्हणजे मला ब्लड देत असताना एक करुणेनं हृदय भरून आलं की म्हणजे मी ज्या अन्नावर जीवन जगतो आहे ते अन्न मला कोणीतरी कष्ट करून मिळवून देतात आणि ते मला मिळत आहे. कष्ट करणाऱ्यांना सुद्धा अन्न मिळत आहे, शेतकरी कष्ट करतात म्हणून त्यांना अन्न मिळत आहे. पण मग जर खरंच समजा ज्यांना ब्लडची गरज आहे आणि त्यांना जर माझं ब्लड मिळालं तर माझं जीवन धन्य झालं. मी अनेकदा याच्यापूर्वी ब्लड देण्याचा प्रयत्न केला, म्हणजे दिलेला आहे. यावेळेला मात्र फार वर्षानंतर, मला वाटतं कोरोनाच्या नंतर पहिल्यांदाच मी ब्लड देत आहे. म्हणजे मला हे सगळे नको म्हणत होते, धम्मा मंगेश नको म्हणत होते, पण एक कुशल कर्म करत असताना आपणाला लक्षात येतं की माझं अस्तित्व काय आणि मला माझ्यामुळे, मी कोणाच्यामुळे जिवंत आहे, तर माझ्यामुळे जर कोणी अस्तित्वात राहिले, जिवंत राहिले तर माझं जीवन त्या ठिकाणी सत्कारणी लागेल. या हेतूने ब्लड देण्यात आले आहे.
आज आमच्या मातोश्री बुद्धवासी गंगाबाई नारायणराव कदम यांच्या द्वितीय पुण्यस्मरण दिनानिमित्त आज रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. हे दुसरं रक्तदान शिबिर आहे आणि आम्ही सांगितलं की प्रतिवर्षीप्रमाणेच आम्ही आता हे सतत चालू ठेवणार. त्या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या या भागाचे लोकप्रिय आमदार आमचे बालाजीभाऊ कल्याणकर, आपले भदंत विनय बोधी, आमचे बंधू धम्मपाल कदम, आमचे मित्र बाळासाहेब देशमुख, आमचे जिल्हा प्रमुख गंगाधर बडोरे साहेब, संतोष भारसावडे साहेब, येथे जमलेले सर्व मित्र मंडळी, खरंच आमच्या आईच्या माध्यमातून या भागाची आई आमच्या दोन वेळेस ग्रामपंचायत सदस्य होत्या, दोन वेळेस नगरसेविका होत्या. त्या माध्यमातूनच आमचं राजकीय जीवनाची सुरुवात झाली आणि आजारपणामुळे म्हणा की तथागतानं सांगितल्याप्रमाणे जेव्हा जीवन आहे तेव्हा मृत्यू आहे, कुठंतरी आपल्याला मान्यच करावं लागते. आईला आमच्या कॅन्सर झाला होता आणि आम्ही प्रयत्न केला, पण शेवटी नियतीचा म्हणजे माणसाला जेव्हा माणूस जन्माला येतो तेव्हा एक दिवस तो संपणारच असतो. आमच्या आईचे जे स्मृती, जे आठवणी आहेत ते कायम राहाव्यात यासाठी आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिर असे कार्यक्रम आम्ही घेणारच आहोत. आणि आमदार साहेब आले, आमचे भंतेजी आले आणि आपले या भागातले आता उद्या पण आम्ही अजय देहाडेचा बुद्ध भीम गीतांचा भव्य कार्यक्रम आमच्या आईच्या स्मरणात ठेवलेला आहे. खरंच आपण इतरांसाठी काही देणं लागतो, त्या उद्देशानंच आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. आणि निश्चित असे शिबिर घेण्यामागचा उद्देश की इतरांना जीवनदान मिळावं हेच आहे.